सध्या आपण sahyadriच्या टॉपला आहोत. सगळे घाट वगैरे चढून आपण एकदम sahyadriच्या वरती आलोय. मंडळी बघू शकता किती जंगलातून रोड जातोय. इकडं एक नदीपात्र आहे. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण खूपच निसर्गरम्य अशा ठिकाणी जाणार आहोत, मान्सूनची भटकंती आपली कंटिन्यू करायला. आणि सध्या आपण राजगुरुनगरपासून खूप पुढे आलेलो आहोत. पुढे मंचरगाव लागेल आपल्याला. तिकडून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, घोडेगाव रस्त्याकडे जायचंय. तिथे एक मोठं रेस्टॉरंट आहे. तर मंडळी आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथून पेठकडे रोड जातोय. पेठ नावाचं गाव आहे, तिकडे रोड जातोय. आणि इथे एक आदर्श पुनर्वसित गाव माळीण अशी पाटी देखील लावलेली आहे, त्याच्यावरून समजेल तुम्हाला. तर हा आपण आज पुणे नाशिक रोड पकडून नाशिक फाटा, चाकण, राजगुरुनगर या मार्गे आलेलो आहोत. इथून आता आपण हायवे सोडलेला आहे आणि आतमध्ये जो उपरस्ता आहे तो पकडलेला आहे पेठ गावाकडे जाणारा. तिकडून तसंच आपण पुढे जाणार आहोत. भीमाशंकरच्या निसर्गरम्य अशा जंगलांमध्ये वसलेला एक वॉटरफॉल आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर दुर्गादेवी कोकण कडा देखील पाहणार आहोत. तो देखील एक खूपच सुंदर असा कोकण कडा आहे. इकडून लेफ्टकडे भीमाशंकर आणि घोडेगावकडे जाणारा रस्ता पकडायचा आहे. हे पेठ गाव आहे. पेठ गावामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. आणि इकडून घोडेगाव आणि भीमाशंकर रस्ता आहे, इकडून तसंच पुढे आपण चाललेलो आहोत. मंडळी आपण सध्या वेळेश्वर या गावाजवळ आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर असा घाट इथे लागलेला आहे. पुढे गावं, डोंगर दिसतायत, छोटे छोटे तलाव, वरून खूपच सुंदर असा नजारा दिसतोय. ग्रीनरी खूप जास्त वाढलेली आहे आणि हवेमध्ये खूप जास्त थंडावा आहे. ढगाळ वातावरण आहे. पाऊस आणखी तरी आलेला नाही, पण एक्सपेक्टेड आहे पाऊस. लुकिंग ॲट the weather एकदम मस्त. Look at the view. तलाव वगैरे सगळे भरलेले आहेत आता, मस्त दिसतोय. खूप ठिकठिकाणी असे पाण्याचे स्रोत भरून वाहतायत. रस्त्याच्या सौंदर्यामध्ये आणखीच वाढ होते. प्रवास खूपच नयनरम्य होतोय. आणि अशी छोटी छोटी गावं आहेत. खूपच पीसफुल लाईफ जगतायत तिकडची लोक. आणि रोड सुद्धा खूप चांगले आहेत त्या मानाने. कंडिशन आतापर्यंत तरी खराब रोड लागलेला नाही, मस्त रोड आहेत. मंडळी सध्या आपण आलेलो आहोत घोडेगावमध्ये आणि घोडेगाव खूपच निसर्गात वसलेलं एक शहर आहे.
खूपच जबरदस्त अशी लँडस्केप आहे. पूर्णपणे डोंगराने वेढलेलं शहर आहे हे. खूपच मोठमोठे डोंगर आहेत आणि सध्या मान्सूनमुळे सगळे डोंगर ग्रीन झालेत आणि त्याच्यामुळं खूपच जबरदस्त दिसतोय व्ह्यू या शहराचा. मंडळी, आता आपण सुपेघर गावाजवळ आलेलो आहोत. इथे जवळच डिंबे धरण पण आहे आणि पावसाच्या हलक्या सरी आता सुरू झालेल्या आहेत. ऑलरेडी इकडून खूप सारा जंगल एरिया दिसतोय. हा भीमाशंकर रोड आहे, त्याच्यामुळं खूप साऱ्या गाड्या पण इकडून वीकेंडला आणि बाकीच्या दिवशी सुद्धा खूप साऱ्या गाड्या इकडून जात असतात. विशेष करून कार खूप आहेत, फॅमिलीज वगैरे जात असतात इकडे भीमाशंकरकडे, त्याच्यामुळे कार खूप दिसत आहेत या रोडवरती. आणि रोडची कंडिशन जबरदस्त आहे इकडं, काहीच प्रॉब्लेम नाही. ठिकठिकाणी पेट्रोल पंप सुद्धा आहेत. मंडळी, हे समोर डिंबे धरण बघू शकता तुम्ही. हे समोर दिसत आहे माझ्या उजव्या बाजूला डिंबे धरण आहे आणि इकडून आपल्याला राईटला वळायचं आहे. इकडूनच आपण भीमाशंकरला पण जाऊ शकतो. रोड थोडा इकडे नॅरो झालेला आहे आता, मात्र ठीक आहे. आणि मंडळी, आता आपण धरणाच्या अगदी बाजूने चाललेलो आहोत. आता माझ्या डाव्या बाजूला हे धरण दिसतंय आणि या गावाचं नाव पण डिंभे असंच आहे. खूप जास्त विसर्ग नाही होत अजून, कारण धरण भरलेलं नाही, त्याच्यामुळं विसर्ग बंदच आहे सध्या. आणि अशा प्रकारे आता आपण डेन्स फॉरेस्टमध्ये एंटर करत आहोत. This is the road.
मंडळी, सध्या आपण डिंभे धरणाजवळ थांबलेलो आहोत आणि हे बघू शकता इकडं धरण खूप जास्त भरलेलं नाही, मात्र ठीकठाक तरी देखील पाणी आहे. इथं थोडा वेळ थांबलेलो आहोत आपण आणि खूपच सुंदर असा परिसर दिसतो इकडून. हे धरण पूर्णपणे डोंगराने वेढलेलं आहे आणि अशा प्रकारे सुंदर रस्ता ड्राईव्ह करत आपण चाललेलो आहोत आपल्या आजच्या डेस्टिनेशनकडे. खूपच सुंदर असं वातावरण आहे. तर एकदम जास्त पाऊस येऊ नये, कारण आम्ही रेनकोट घातलेले नाहीत. अचानक पाऊस आला तर तारांबळ होईल. चला तर कंटिन्यू करूया आपला प्रवास. Let's go.
मंडळी, बघू शकता किती जंगलातून रोड जातोय. इकडं एक नदीपात्र आहे आणि असा छोटासा एक घाट रस्ता आहे, जिथून पूर्णपणे जंगल आहे, डोंगराळ भाग आणि त्याच्यातून असा अतिशय निसर्गरम्य असा रस्ता. समोर धरणाचा जलाशय दिसतोय, जो की पूर्ण भरलेला नाही अजून. हे बघू शकता अशा प्रकारे आहे जलाशय, जो खूप वेळेपासनं रस्त्यालगत दिसतोय आपल्याला.
आणि थोडाफार पावसाचं चिन्ह दिसत आहेत, मात्र आणखी पाऊस आलेला नाही. मंडळी, अतिशय चिंचोळा असा रस्ता आता सुरू झालेला आहे. खूपच अरुंद असा रस्ता आहे. एका टाइमला फक्त एक कार इथे बसेल एवढाच रस्ता आहे. आणि पाऊस सुद्धा सुरू झालाय, त्याच्यामुळं वेग आता कमी करावा लागणार आहे, because risk नाही घेऊ शकत. आणि हा तर अगदी कच्चाच रस्ता आहे. मंडळी, सध्या आपण आंबे या गावाजवळ आहोत. तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सूचित करायची आहे की तुम्ही माळीण या गावामधनं आलं पाहिजे इकडे येत असताना. ambehatvij हे गाव आहे जिथे तो वॉटरफॉल आहे. तिकडे येण्यासाठी माळीण या गावामधनं यावं लागतं. मात्र आम्ही माळीण गावापासून सरळ पुढे आलो, म्हणजे गावामध्ये गेलोच नाही, पुढे जिकडे रस्ता नेत होता तिकडेच गेलो. आणि प्रचंड घाटामध्ये कच्चा रस्ता होता आणि चिखलाचा पॅच होता, त्या ठिकाणी पुढचा टायर जाम झाला आणि खूप कष्ट करून आम्ही तिथून गाडी काढली. आणि समोर असा एवढा चांगला रस्ता असताना आम्ही वाकड्या रस्त्यात शिरलो आणि त्याचा परिणाम आम्हाला भोगावा लागला. त्याच्यामुळे तुम्हाला हे सांगायचं म्हणून सांगतोय की माळीण या गावामधनं या, अतिशय चांगला असा रस्ता आहे. हे बघू शकता, सध्या आपण sahyadri च्या टॉपला आहोत. सगळे घाट वगैरे चढून आपण एकदम sahyadri च्या वरती आलोय. तुम्हाला असं वाटत असेल की मैदानी प्रदेश आहे हा, पण हा मैदानी प्रदेश नाही, तर हा पठारी प्रदेश आहे. आणि खूप उंचावरती आहोत सध्या. ढग दिसतायत समोर. इकडं डोंगरांवरती वगैरे बघितलं तर डोंगरांवरती सुद्धा ढग टेकलेले आहेत आणि खूपच मस्त असं वातावरण आहे सध्या, थंडावा आहे. इकडं खूप सारा पाऊस होऊन गेलेला आहे. हे शेतांमध्ये वगैरे इकडं पाणी साचलेलं आहे, त्याच्यावरून समजतंय. सध्या एकदम क्लिअर वातावरण आहे. Let's hope की असंच वातावरण राहील आणि आपण छानपैकी सिनेमॅटिक शॉट्स घेऊया आणि आपली प्लेस आजची खूप सुंदर प्रकारे एक्सप्लोअर करूया. खूप ऑलरेडी वेळ वेस्ट गेलेला आहे, तर आता पटकन जायचं आहे आणि तिकडे जाऊन एन्जॉय करायचं आहे. समोरची सीनरी बघू शकता तुम्ही, ढग अगदी टेकलेले आहेत डोंगरांवर. आता आपण हातवीज या गावाजवळ पोहोचलेलो आहोत. ambehatvij गावाचं नाव आहे. आणि इकडेच आपल्याला ट्रेक करायची आहे वॉटरफॉलची. गुगल मॅपनुसार सध्या आपण जातोय, मात्र इथल्या लोकल लोकांना विचारलेलं जास्त चांगलं असतं. कोणी भेटलं तर विचारून आपण जाऊयात. आणि ते लोकेशन बघून झाल्यावर आपण इकडचा कोकण कडा देखील पाहणार आहोत, तो देखील खूपच जबरदस्त आहे. तर जबरदस्त एक्सप्लोरेशन होणार आहे आज. Stay tune.
आपण आता इथे एका ठिकाणी थांबलेलो आहोत. तुम्हाला आवाज ऐकवत असेल. एक बघा पाठीमागं एक छोटा वॉटरफॉल दिसतोय. डोंगरातून पाठीमागच्या असं पाणी येतंय वाहत. इकडे एक दगडांपासून एक बंधारासारखं बांधलेलं आहे आणि अशा प्रकारे इकडून पाणी वाहतंय आणि हेच पाणी नंतर भात शेतीसाठी वगैरे वापरलं जातं. तर अगदी जवळ आहोत आता आपण. थोडं थांबू वाटलं, खूपच जबरदस्त लोकेशन आहे इथं. आणि इथे थोडा वेळ थांबून आपण ते तिकडे जाऊन वॉटरफॉलचं एक्सप्लोरेशन सुरू करणार आहोत. मंडळी, आता आपण या गावात पोहोचलेलो आहोत आणि कांचन धबधब्याची पाटी ऑलरेडी इकडं दिसते. हातवीज गावठाण दोन गावाकडे आणि कांचन धबधबा इकडे आहे. पार्किंग बघूयात, पार्किंगचं कसं आहे इथं. तर पाठीमागे हां येस, इकडेच आपल्याला करावं लागेल पार्किंग.